पंतप्रधान पदाचे आपले नरेंद्रभाई मोदी यांचा संपूर्ण विश्व गौरव करतोय. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis, अजितदादा पवार, या महाराष्ट्र राज्याचे माजी पर्यावरण मंत्री आणि तुमचे आमचे सर्वांचे मार्गदर्शक रामदासभाई कदम, या विधानसभा मतदारसंघाचे आपले लाडके तरुण तडफदार आमदार योगेशदादा कदम, महायुतीच्या मंचकावरील सर्व पक्षांचे प्रमुख पदाधिकारी, सर्व मान्यवर, या सभेला उपस्थित जमलेल्या सर्व बंधू भगिनी आणि मातानो, प्रचाराचा अंतिम टप्पा आहे आणि ह्या अंतिम टप्प्यामध्ये आजची ही जाहीर सभा आम्हाला सूचना आहे की थोडक्यातच आपलं मनोगत व्यक्त करावं. प्रत्येक विचारवंतांना या ठिकाणी आपलं मत मांडायचं आहे. या संपूर्ण भारत देशाचं अखंड विश्वामध्ये नावलौकिक मोदी साहेबांनी केलंय आणि मोदी साहेबांची हात बळकट करण्यासाठीच आपल्याला सुनीलजी तटकरे साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. माहिती आहे. त्यामध्ये बंधूंनो, एकमेकांना आपण सहकार्य करते समजून घ्यायचं आहे. महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी एक वज्रमूठ बांधायची आहे की होय होय, मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आपली जबाबदारी आहे की सुनीलजी तटकरे यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचे आहे आणि ती जबाबदारी रामदास भाईंनी घेतलेली आहे. ह्या प्रचार रथाचे जे प्रमुख आहेत, ह्या प्रचार रथाचे सारथ्य करतायत रामदास भाई करतायत. रामदास भाईंच्या माध्यमातून, योगेश दादांच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यासारखा जे भौगोलिक विकास केलेला आहे, भरपूर मुद्दे आहेत. मोदी साहेबांच्या माध्यमातून विविध योजनांचं लोकांना तळागाळापर्यंत ज्या ज्या योजना केल्या त्या समजावून सांगणं आपलं आद्य कर्तव्य आहे. प्रचंड प्रचंड विकास. विरोधकांकडे काय हो, ते बोंबलं सुटले, वाचवा वाचवा वाचवा. अरे काय घर बुडालं की जळालं तुमचं? काय वाचवा? संकट येतं तेव्हा माणूस म्हणतो ना वाचवा. काय वाचवा? संविधान वाचवा. चंद्र सूर्य असेपर्यंत हे संविधान कोणीच बदलू शकत नाही. बाबासाहेबांच्या लेखणीचा अधिकार कोणालाच नाही. निश्चित आमचे व्यासपीठ सर्व सन्माननीय सांगताय आणि तुम्ही काय बोंबलं सुटलाय, वाचवा वाचवा. विषारी प्रयोग, मतांतर करण्यासाठी हा विषारी प्रयोग चाललेला आहे. म्हणून तुम्ही आम्ही वज्रमूठ बांधण्याची नितांत गरज आहे, नितांत गरज. गावागावामध्ये, शहरामध्ये असू देत, दादानी केलेला विकास त्यांच्या डोळ्यांना दिसत नाही का? भाईने केलेला एवढ्या वर्षातला विकास त्यांच्या डोळ्यांना दिसत नाही का? पटवून सांगा त्यांना, अरे ह्याच रस्त्याने तुम्ही जाता ना, ह्याच विहिरीचं घोटभर पाणी पिता ना, पटवून सांगा त्यांना. लाज नाही वाटत विषारी प्रयोग करायला? म्हणून तुमची आमची महत्वाची आणि कठोर भूमिका असली पाहिजे, वज्रमूठ असली पाहिजे. येणाऱ्या 7 तारखेला सकाळी लवकर उठून 2 नंबरचं बटन दाबून तटकरे साहेबांना आणि ह्या रायगडला विजयाचं तोरण बांधाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. अतिशय आक्रमक आणि अभ्यासू असं आपलं वक्तृत्व या ठिकाणी ऐकायला मिळालं. यानंतर खेड तालुका.